नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ड्रीम इलेव्हन म्हटले की आपल्या गावात, आपल्या वाडीत, आपल्या घरात लोक काय म्हणतात? सट्टा, आकडा असे लोक म्हणतात. मित्रांनो, मी माझेच उदाहरण देतो. मी ड्रीम इलेव्हनवर ग्रँड लीग जिंकल्या होत्या, मिनी ग्रँड लीग, चार पाच लाख रुपये. तर आमची जी वाडी आहे त्या वाडीवर गोंधळ झाला की असा असा अमुक अमक्याचा मुलगा आकडं लावतोय, सट्टा खेळतोय. तर मित्रांनो, ड्रीम इलेव्हन ही सट्टा आहे का? मित्रांनो, सगळ्या भारतात ड्रीम इलेव्हन लोक खेळतात. ज्यांना क्रिकेटची आवड आहे, ज्यांना क्रिकेटचे ज्ञान आहे, ते सर्व लोक ड्रीम इलेव्हन खेळतात. तर मित्रांनो, ड्रीम इलेव्हनला सरकारने देखील स्किल ऑफ गेम ही मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, आपणही ड्रीम इलेव्हन खेळू शकता, परंतु ड्रीम इलेव्हन असे काही करू नका ज्यामुळे ज्यामुळे आपल्या वडिलांना मान खाली घालावी लागेल. काही काही लोक ड्रीम इलेव्हनवर हरतातसुद्धा पैसे, ते त्यांना खेळण्याचे नॉलेज नसते, त्यांना पैसे कसे इन्व्हेस्ट करायचे हे नॉलेज नसते. आणि काही लोक कमवतातसुद्धा, काही लोक घालवतातसुद्धा. तर मित्रांनो, याच विषयावर आज मी बोलणार आहे. आपल्याला ड्रीम इलेव्हनमध्ये investment कशी करायची आहे, ड्रीम इलेव्हनमध्ये आपल्याला investment करून आपण पैसे कसे कमवू शकता या विषयावर मी आज बोलणार आहे. मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला ठरवायचे आहे आपण काम काय करता, आपल्याला महिन्याला किती पैसे येतात, हे सर्वात आधी आपल्याला ठरवायचे आहे. समजा तुमची सॅलरी पंधरा हजार असेल, काही जणांचे लग्न झालेले असते ते सुद्धा ड्रीम इलेव्हन खेळतात, काही लोक काही लोक विद्यार्थी असतात ते सुद्धा ड्रीम इलेव्हन खेळतात. तर सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. आपली सॅलरी किती आहे? समजा पंधरा हजार रुपये. पंधरा हजार रुपये सॅलरी आहे आपली, तर आपण दहा हजार रुपये आपल्या फॅमिली खर्च, घरात जे सामान आणायला लागते त्यासाठी ठेवा आणि पाच हजार रुपये ड्रीम इलेव्हनमध्ये इन्व्हेस्ट करा आणि त्या पाच हजारावर महिनाभर खेळा.
समजा ते पाच हजार आपल्याकडून लॉस झाले तर मित्राकडून उधार घेऊन कोणत्या कंपनीचे लोन घेऊन आपण खेळू नका. त्यामध्ये तुमचे पाच हजार कव्हर करण्याच्या नादात आपण जे उधार पैसे घेतलेले आहेत ते सुद्धा आपण हरून बसतो. तर दुसऱ्या सॅलरीची वाट बघत बसा. दुसरी सॅलरी झाली की आणखीन पाच हजार तुम्ही त्यात ॲड करू शकता आणि नंतर प्रॉफिट करू शकता. तर मित्रांनो, कोणाकडून उधार घेऊन, उसने पैसे घेऊन, लोन काढून ड्रीम इलेव्हन खेळू नका. ड्रीम इलेव्हन, शेअर मार्केट हे असे ॲप्स आहेत जे पैसा दिला की भरपूर पैसा देतात आणि त्यांनी पैसा घेतला की आपल्याला कंगाल करून सोडतात. तर ही चूक आपल्याला प प्रथम करायची नाही. आणि आपल्याला इन्व्हेस्ट investment कशी करायची आहे? समजा तुमच्याकडे दहा हजार रुपये investment करण्यासाठी आहेत. समजा आपण स्मॉल लीग खेळत असाल तर स्मॉल लीगमध्ये आपल्याला दहा मॅचचे बॅकअप घेऊन चालायचं आहे ड्रीम इलेव्हन खेळताना. समजा तुमच्याकडे दहा हजार रुपये असतील तर एका मॅचमध्ये आपल्याला एक हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. असे दहा मॅचला दहा हजार रुपये आपल्याला ठेवायचे आहेत आणि एका मॅचला एक हजार इन्व्हेस्ट करताना त्यात आणखीन आपल्याला चूक करायची नाही. स्मॉल लीगमध्ये कधीही एक कॉन्टेस्ट आपल्याला खेळायचा नाही. आपण हजार रुपये इन्व्हेस्ट करत असाल तर आठशे नव्याण्णवचा कॉन्टेस्ट आपण चौघामध्ये लावचाला, एकच लावचाला. त्यामध्ये एखादा तगडा अपोनंट आपल्याला मिळाला तर तेथे आपण हरू शकतो. तर दोनशे नव्याण्णव, एकशे एकोणऐंशी यासारखे तीन चार पाच कॉन्टेस्ट आपण जॉईन करा. म्हणजे त्यातील एक जरी कॉन्टेस्ट आपण जिंकलो तर आपली जी एंट्री फीज आपण जे लावलेले पैसे आहेत ते आपले रिटर्न येतात. तर मित्रांनो, एका मॅचमध्ये सगळे आपली अमाऊंट इन्व्हेस्ट करू नका. दहा मॅचचे बाक बॅकअप घेऊन खेळा. एका मॅचमध्ये पूर्ण आपली अमाऊंट आहे ती इन्व्हेस्ट करू नका. आता I P L येणार आहे, बावीस मार्चपासून I P एलची सुरुवात होणार आहे. तर त्याआधी हा व्हिडिओ ब बनवणे गरजेचे होते. आणि ड्रीम इलेव्हन खेळताना जर आपला लॉस झाला तर लॉस कव्हर करण्यासाठी तुम्ही खेळू नका. लॉस कव्हर करण्याच्या नादात तुमचा जास्त पैसा जातो, ड्रीम इलेव्हनमध्ये जास्त लॉस होतो. मला हे अनुभव आहे. आणि मित्रांनो, ज्या मॅचचे तुम्हाला नॉलेज आहे त्याच मॅचेस तुम्ही खेळा. कोणत्याही मॅचेसमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू नका. ज्या मॅचचे पिच रिपोर्ट, कोण कुठे खेळायला येते, कोण कुठे बॉलिंग करते हे जर आपल्याला माहीत असेल तीच मॅच खेळा. आपण उगीच कोणत्याही मॅचमध्ये इन्व्हेस्ट करू नका. मित्रांनो, ड्रीम इलेव्हन आहे. आपल्याकडे पैसा असेल तर आपण त्यामध्ये लावू शकतो. उगीच आपला कोणत्याही मॅचमध्ये पैसा इन्व्हेस्ट करून वाया घालवू नका. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी भाऊला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल. तुम्हाला जर आमची फायनल टीम, फायनल prediction, कोणाला कॅप्टन करायचे, कोणाला वाईस कॅप्टन करायचे, ग्रँड लीगमध्ये कोणाला घ्यायचे, हे जर शेवटच्या क्षणात जाणून घ्यायचे असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे.